याबाबत अधिक माहिती अशी की, अतिवृष्टीमुळे शहरातील अनेक भागात घरात पाणी शिरून नागरिकांचे मोठे नुकसान झाले होते. अनेकांचे अन्नधान्य, कपडे, घरगुती वस्तू आणि विद्युत साहित्याचे नुकसान झाल्याने दिवाळी सण आनंदात साजरा करण्याचे स्वप्न नागरिकांसाठी कठीण झाले होते. या पार्श्वभूमीवर AIMIM पक्षाने नागरिकांच्या अडचणी शासनापर्यंत पोहोचवत सतत पाठपुरावा केला. पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी solapur महानगरपालिकेच्या झोन क्रमांक 4चे अधिकारी जगधने साहेब यांच्या सहकार्याने अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना शासनातर्फे दिवाळी भेट वाटप करण्यात आले. या किटमध्ये अन्नधान्य, तेल, साखर आणि इतर आवश्यक वस्तूंचा समावेश असून त्यामुळे गरीब व अतिवृष्टीमुळे बाधित कुटुंबांना दिवाळीत दिलासा मिळाला आहे. AIMIM कार्यकर्त्यांनी शहरातील विविध परिसरात जाऊन नागरिकांपर्यंत ही मदत पोहोचवली. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून AIMIM पदाधिकारी व प्रशासनाच्या संयुक्त प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमचे 2 नंबर 4चे अधिकारी जगधने साहेब यांचा आम्ही आज सत्कार करण्यात आला आहे. आणि कारण सत्कार करण्याचा उद्देश हेच आहे की जगधने साहेब नेहमी आम्हाला प्रभाग क्रमांक 2मध्ये, 2 नंबर 4मध्ये नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात. जसं की नाल्याचा प्रॉब्लेम होता आणि आता तातडीनं जे घेण्यात समिती आहे त्यांच्यातर्फे पूरग्रस्त लोकांना, लाडकी बहिणींना किट वाटप करण्यात आलं. यासाठी त्यांचे खूप खूप मी आभार व्यक्त करतो आणि.